नमस्कार. दिवाळी हा सण प्रकाश, आनंद, सौहार्द आणि समृद्धीचा सण म्हणून ओळखला जातो. या 5 दिवसामध्ये प्रत्येक दिवसाला वेगळं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या शुभ दीपावलीमधील दिवसांचे अर्थ आणि कृती काय करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण आज दिवाळी या सणाच्या महत्त्वाच्या सणांबद्दल माहिती जाणून घेऊयात. चॅनलला जर नवीन नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पहिला दिवस दिवाळीचा वसुबारस हा 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. या दिवसाचे नेमकं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. गाईला गोड पदार्थ खाऊ घालतात. हा दिवस मातृत्व, कृतज्ञता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. गोमातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा ठरला जातो. दिवाळीचा दुसरा दिवस असतो धनत्रयोदशी, धन्वंतरी त्रयोदशी. 18 ऑक्टोबर 2025ला हा दिवस आहे. या दिवशी धन्वंतरी देवी आणि श्री महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. सोने, चांदी आणि नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत या दिवशी शुभ मानलं जातं. संध्याकाळी दिवे लावले जातात. आरोग्य, धन आणि सुखसंपन्नतेसाठी हा दिवस अत्यंत सर्वोत्तम आणि महत्त्वाचा ठरलेला असतो. तिसरा दिवस असतो नरक चतुर्दशी, म्हणजे अर्थातच 19 ऑक्टोबर 2025ला हा दिवस आहे. या दिवशी पहाटे उठणे, तेल लावून अभ्यंग स्नान केले जाते. या दिवशी घरामध्ये 14 दिवे लावले जातात. यमराजाची पूजा केली जाते आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. हा दिवस पापविनाश आणि नवचैतन्याचा प्रतीक म्हणूनही ओळखला जातो. चौथा दिवस असतो म्हणजेच मुख्य दिवाळी, श्री महालक्ष्मी पूजन 20 ऑक्टोबर. दिवाळी सणाचा हा मुख्य दिवस म्हणून मानला जातो. संध्याकाळी देवी महालक्ष्मी, गणपती आणि कुबेर यांची पूजा केली जाते. घरात सगळीकडे चोहोबाजूंनी दिवे लावले जातात आणि श्रीसुक्त पठण केले जाते. प्रसाद म्हणून लाया, बत्ताशे म्हणून देवी पुढे ठेवले जाते. हा दिवस संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचा दिवस म्हणून ओळखला जातो. दिवाळीचा पाचवा दिवस असतो दिवाळी पाडवा. 22 ऑक्टोबर 2025ला हा दिवस आहे. शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी 4 वाजून 8 मिनिटांनी ते 8 वाजून 18 मिनिटांनी. हा दिवस पती पत्नीच्या प्रेम आणि सन्मानाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. पत्नी पतीचे औक्षण करते आणि पती तिला भेटवस्तू देतो. सौहार्द, प्रेम आणि ऐक्य वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि दिवाळीचा अखेरचा दिवस म्हणजेच सहावा दिवस भाऊबीज.
23 ऑक्टोबर 2025ला भाऊबीज म्हणून हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस भाऊ बहिणींच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून देखील ओळखला जातो. बहीण भावाचे औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. अशा समाप्त. अशाप्रमाणे आज आपण दिवाळीचा प्रत्येक सण नवीन प्रकाश व सकारात्मक आणि सौख्य घेऊन येतो. शुभ दीपावली. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.